मी गाणं म्हणते सुनावरून. विठाबाई शिवराम आव्हाड. शेअर करा, लाईक करा. सुना माझ्या बाई कुकुला उजण्यामंदी, तुझ्या कुकासाठी नवस केले पुण्यामंदी. सुन माझ्या बाई कुकुलाव सरजात, तुझ्या कुकासाठी नवस केले जजुरात. पंढरीच्या कुकुम्यात लालीला पाहिलं, सुनबाईसाठी माप दाड्याच लाविलं. पंढरीचा कुकू आळंदीच्या बाजारात, सुनबाईसाठी माप घेते पदरात, पदरात माप घेते पदरात. सुन सुन माझ्या बाई कुकुलाव केळीमंदी, नाकी सरजाची न तै सरली केळीमंदी, आग मंदी सरली केळीमंदी.